आणि बुलेटिनच्या सुरुवातीला राज्याच्या राजकीय वर्तुळातून अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये शिवतीर्थ निवासस्थानी अडीच तास बैठक पार पडलेली आहे. यावेळी महापालिकेसाठी दोन्ही बंधू एकत्र येण्याची शक्यता आहे. त्यासाठी जागा वाटपाची सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. दसरा मेळाव्याला ठाकरे बंधू युतीची घोषणा करण्याची शक्यता आहे. आगामी पालिका निवडणुकीसाठी 2 ऑक्टोबरला ठाकरे गट आणि मनसेमध्ये युती होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत अनिल परब आणि संजय राऊत हे सुद्धा शिवतीर्थ निवासस्थानी हजर होते. काही दिवसांपूर्वीच गणेशोत्सवानिमित्त दोन्ही भावांची भेट झालेली होती. ठाकरे बंधूंच्या वारंवार होणाऱ्या भेटींमुळे महायुतीच्या गोटातील चिंता सध्या वाढल्याचं बोललं जात आहे. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये भेट झालेली आहे. आगामी पालिका निवडणुकांच्या अनुषंगाने अत्यंत भेट ही महत्त्वाची मानली जाते. दरम्यान ठाकरे बंधूंच्या भेटीत नेमकं काय घडलं ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या प्रक्रियेतली पहिली अधिकृत चर्चा झालेली आहे. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या दरम्यान 1.5 तास बंद दाराआड चर्चा झाली. 19 वर्षातला विसंवाद संपवून पहिल्यांदाच दोन्ही भावांचा मनमोकळा संवाद झालाय. राजकीय युतीबाबत एकमेकांच्या मनात काय आहे हे दोघांनी जाणून घेतलंय. एकत्र येण्यातल्या संभाव्य अडचणींवर सुद्धा सविस्तर या बैठकीत चर्चा झाली आहे. भविष्यातल्या एकमेकांच्या राजकीय भूमिकांचा सुद्धा अंदाज घेण्यात आलाय. तर ठाकरे बंधूंच्या युतीचा नेमका फॉर्म्युला काय समजून घेऊयात. मुंबई महापालिकेसह राज्यातल्या सर्व महापालिका एकत्र लढवणार. मुंबईतल्या मराठी बहुल अशा 14 विधानसभा मतदारसंघात महापालिका वॉर्डचं समसमान जागा वाटप. इतरत्र शिवसेना ठाकरे गटाला मनसेपेक्षा अधिक जागा देणार. इतर महापालिकांमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मनसेपेक्षा अधिकच्या जागा देण्यावर यामध्ये हा फॉर्म्युला निश्चित करण्यात आलाय. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात, या भेटीचा अर्थ समजून घेऊयात. माझे सहकारी विनोद तळेकर आपल्या सोबत आहेत. विनोद, सर्वप्रथम तर अनेकदा भेटी झालेल्या आहेत, मात्र आता दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची अधिकृत घोषणा होणार का? दुसरा महत्त्वाचा असा प्रश्न, या भेटीचा अनेक अर्थ काय?
ऋतुजा, दसरा मेळाव्यात हे दोन्ही बंधू एकत्र येणार का हे जर आत्ता आपण जर विचारलं तर त्याचं उत्तर आत्ता तुर्तास तरी नाही असं म्हणावं लागेल. कारण त्यामागे जर कारण द्यायचं झालं तर असं आहे की दसरा मेळावा हा शिवसेनेचा सगळ्यात महत्त्वाचा असा एक राजकीय कार्यक्रम असतो आणि या कार्यक्रमादरम्यान पुढच्या वर्षभराची दिशा शिवसेना प्रमुख पूर्वी बाळासाहेब ठाकरे देत असत, त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी ही परंपरा सुरू ठेवलेली आहे आणि दसरा मेळाव्याला शिवसेनेच्या लेखी अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे दसरा मेळाव्यात एखाद्या दुसऱ्या पक्षाच्या प्रमुखाला बोलवून त्याचं भाषण ठेवण्याचं धारिष्ट्य शिवसेना नेतृत्व दाखवेल असं मला वाटत नाही. त्यामुळे माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की दसरा मेळाव्याला राज ठाकरेंना कदाचित निमंत्रण नसेल, पण दसरा मेळाव्यातनं उद्धव ठाकरे कदाचित आपल्या भाषणातून एक महत्त्वाची घोषणा करू शकतील, कदाचित ती युतीची घोषणा अधिकृतरित्या असू शकते. पण आजच्या भेटीचा जर अर्थ काढायचा झाला तर आजची भेट ही प्रामुख्यानं गेल्या 19 वर्षातला संवाद विसंवाद संपवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची भेट होती. 19 वर्ष हे दोन्ही भाऊ अधिकृतरित्या एकमेकांशी बोलले नव्हते. यापूर्वी 2 ते 3 वेळा हे दोन्ही भाऊ एकत्र आले होते, काही वेळा कौटुंबिक अडचणींच्या वेळी ते एकत्र आलेले होते, मात्र त्या दरम्यान कोणतीही राजकीय चर्चा या दोन्ही भावांमध्ये झाली नव्हती. उदाहरणार्थ 5 जुलैला जो एकत्रित मेळावा वरळी डोममध्ये झाला तिथं सुद्धा एक फक्त फोटो ऑपॉर्च्युनिटी असं या मेळाव्याकडे बघता येईल, मात्र तिथं कोणतीही चर्चा झाली नव्हती किंवा दोघांची भाषणं जरी झाली तरी ती सावध भाषणं होती. त्यामुळे 19 वर्षाचा विसंवाद संपवून हे दोन्ही भाऊ एकत्र येण्याच्या दृष्टीने ही भेट महत्त्वाची होती आणि त्या दृष्टीनं अधिकृत चर्चा या भेटीमध्ये झाली. आजची भेट झाली त्या दरम्यान 1.5 तास हे दोन्ही बंधू बंद दाराआड एका वेगळ्या खोलीत बसले होते आणि 1.5 तासादरम्यान या दोघांमध्ये काय घडलं तर या 1.5 तासामध्ये दोघांनी एकमेकांच्या राजकीय भूमिकांचा अंदाज घेतला. आपल्याला माहिती आहे की यापूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं राज ठाकरे यांचे काही नगरसेवक फोडले होते आणि त्यानंतर त्यांच्यातलं राजकीय वितुष्ट अगदी टोकाला गेलं होतं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जर एकत्र यायचं असेल तर दोघांमधलं अविश्वासाचं वातावरण कमी करण्याची गरज होती आणि त्या दृष्टीने ही भेट महत्त्वाची होती. 1.5 तास या दोघांनी एकमेकांच्या राजकीय भूमिकांचा अंदाज घेतला. विविध शक्यतांवर सुद्धा चर्चा झालेली आहे. आपल्याला जी सूत्रांकडनं, अधिकृत सूत्रांकडनं विश्वसनीय माहिती मिळाली त्यानुसार पुढच्या काळात जर काही वेगळ्या राजकीय पर्यायांची चाचपणी आपल्या एकमेकांकडनं झाली तर त्यावर आपली काय भूमिका असावी या दृष्टीनं सुद्धा चर्चा झाली. म्हणजे गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि ठाकरे गट पुन्हा त्यांचे संबंध मधुर होत आहेत का अशा स्वरूपाची चर्चा सुरू झाली होती. फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्या बऱ्याचदा भेटी झाल्या होत्या, फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या काही वेगळ्या कार्यक्रमादरम्यान भेटी झाल्या होत्या. त्यामुळे जर भविष्यात भाजपनं ठाकरेंना जवळ घेण्याचा प्रयत्न केला तर मनसेचं स्थान काय असेल किंवा काँग्रेस आणि महाविकास आघाडी या संदर्भात मनसेची भूमिका नेमकी काय याचा अंदाज उद्धव ठाकरेंनी घेतला. अशा विविध मुद्द्यांवर ही चर्चा झाली.
एकदम लगेच फॉर्म्युलावर चर्चा आजच्या बैठकीत झालेली नाही, पण दोघांमध्ये जे एक अविश्वासाचं नातं गेल्या 19 वर्षांपासून तयार झालं होतं ते अविश्वासाचं नातं संपवण्याच्या दृष्टीने हे पहिलं पाऊल म्हणावं लागेल आणि त्या दृष्टीने राजकीय भूमिकांशी चर्चा झाली. दुसरं म्हणजे जो फॉर्म्युला आपण म्हणतोय त्या फॉर्म्युलाच्या अंगाने सुद्धा आपण विचार जर केला तर मनसेची आत्ताची राजकीय ताकद ही अजिबातच नाही असं म्हणता येईल. कुठेही मनसेचे नगरसेवक असे आपण ज्याला म्हणू सायझेबल अमाऊंटमध्ये आहेत किंवा एक मोठ्या संख्येने आहेत अशी कोणतीही महानगरपालिका, नगरपालिका किंवा कोणती स्थानिक स्वराज्य संस्था नाही आहे. काही तुरळक अपवाद वगळता मनसेचे नगरसेवक सुद्धा ॲक्टिव्ह नाही आहेत. काही नगरसेवक असे आहेत की जे इतर पक्षांमध्ये सुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे राजकीयदृष्ट्या सध्या मनसेची ताकद लोकप्रतिनिधीच्या दृष्टीनं फारशी नाही आहे, पण मनसेचं एक मोठं केडर राज्यभरात आहे. त्यामुळे मनसेला मुंबई महापालिका हा सगळ्यात महत्त्वाचा मनसेचा गड राहिलेला आहे. आणि मुंबई महापालिकेचा जर विचार केला तर या दोन्ही भावांचे स्ट्रॉंग होल्ड आहेत ते मराठी बहुल मतदारसंघ. आता मुंबईमध्ये असे 14 मतदारसंघ आहेत, ज्या 14 मतदारसंघामध्ये मनसेची सुद्धा ताकद आहे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सुद्धा ताकद आहे. तर अशा वेळेला काही ठिकाणी अडचणी येऊ शकतात, कारण दोन्हीकडे जर नेते तितके तुल्यबळ असतील तर नेमके तिकीट कोणाला द्यायचं असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या झाल्या पुढच्या गोष्टी, पण सध्याच्या दृष्टीने दोघांनी महापालिका अनुषंगानं कोणतीही चर्चा केली नाही. फक्त आजची जी बैठक होती ही दोघांमधल्या अविश्वासाचं वातावरण निवळवण्यासाठी महत्त्वाचं पाऊल म्हणावं लागेल. ऋतुजा,
महत्वाचं आणि पहिलं पाऊल सुद्धा म्हणावं लागेल विनोद. याच अनुषंगाने आणखी एक महत्वाचा असा प्रश्न, जर हे ठाकरे बंधू एकत्र येणार असतील आणि हे जर पहिलं पाऊल असेल तर मग मविआचं भवितव्य नेमकं कसं असेल, मविआचं पुढे काय होणार?
राज ठाकरेंच्या अनुषंगानं विचार केला तर काँग्रेस एखाद्या अलायन्समध्ये असेल तर तिथे राज ठाकरे राजकीयदृष्ट्या उपस्थित राहण्याची शक्यता फारच कमी वाटते, कारण काँग्रेसची जी भूमिका आहे मनसेबद्दलची ती भूमिका जग जाहीर आहे आणि काँग्रेसनं ती वारंवार अधोरेखित केलेली आहे की मनसेचा जो मराठी अस्मितेचा अजेंडा आहे तो काँग्रेसला मान्य नाही आहे. काँग्रेसला त्याचा तोटा इतरत्र म्हणजे इतर राज्यात देशभरात होत असतो. त्यामुळे मनसेसारखा पक्ष जो परप्रांतीयांच्या विरोधात जाहीरपणे भूमिका घेतो असा पक्ष आपल्यासोबत कुठल्या तरी अलायन्समध्ये आहे हे काँग्रेससाठी राजकीयदृष्ट्या महाराष्ट्र वगळता इतर राज्यांमध्ये अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळे काँग्रेस मनसेसोबत जाण्याचा प्रश्न येतच नाही. म्हणजे आता गेल्या काही दिवसांपासून अशा चर्चा आहेत की काँग्रेसने मनसेला सोबत घेण्यासंदर्भात काही जुजबी चाचपणी सुरू केलेली आहे, पण त्या चर्चांना तुर्तास अर्थ नाही जोपर्यंत कोणी अधिकृतरित्या त्यावर भाष्य करत नाही. पण सध्याची जर स्थिती पाहिली तर मनसे आणि काँग्रेस हे एका बोटीमध्ये बसतील किंवा एका आघाडीत सामील होतील अशी शक्यता तुर्तास दिसत नाही आहे. त्यामुळे भविष्यात जर ठाकरे बंधूंना एकत्र यायचं असेल तर उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून कदाचित बाहेर पडावं लागेल आणि अशा वेळेला नेमकी काय भूमिका काँग्रेस आणि शरद पवार गटाची असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण कदाचित असं आहे की जर दोन ठाकरे बंधू एकत्र येत असतील आणि त्याचा राजकीय फायदा जर होणार असेल तर कदाचित शरद पवारांचा पक्ष हा त्यांच्यासोबत काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती करू शकेल किंवा काही ठिकाणी आघाडीमध्ये सुद्धा सामील होऊ शकेल. त्यामुळे पुढच्या काळात ठाकरे दोन बंधू जर एकत्र येणार असतील तर महाविकास आघाडीची शक्यता तशी धूसर दिसते किंवा महाविकास आघाडीत मनसे सामील होण्याची शक्यता धूसर दिसते.
अगदी या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर माहिती दिली त्यासाठी धन्यवाद.